कोण चुत्या आहे काय तो असे मागणी करतोय? चुत्या आहे का तो कोणी साला? मराठी माणूसच आहे ना तो, का त्याची सुनता गेली आहे? विचारा जाऊन त्याला. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत.
उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी मांस विक्री बंदीवरून सरकारला धारेवर धरलं. अशा प्रकारच्या बंदीने महाराष्ट्राला नामर्द केलं जात आहे असा आरोप राऊतांनी केला होता. तर राऊतांच्या या टीकेनंतर भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी राऊतावर गंभीर आरोप केले होते. राऊतांनी संतांचा, वारकऱ्यांचा अपमान केला आहे, त्यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. या मागणीनंतर राऊतांनी बन यांचा चांगला समाचार घेतला. महाराष्ट्र सरकार नपुंसक झालंय, कोण हे चुत्या साले, यांची काय सुनता झाली आहे का? फडणवीस आणि मोदी महाराष्ट्राला नामर्द करण्याचा प्रयत्न करीत आहे, पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. असल्या चुत्या लोकांपुढे महाराष्ट्र झुकणार नाही, अशी जहिरी टीका संजय राऊत यांनी केली.
वक्तव्य केलं होतं, त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
अरे ते नपुसंक लोक आहेत, त्यांना ते स्वतःच पण स्वतः नपुसंक असल्याचा भास होतो. महाराष्ट्राला नपुसंक करण्याचं काम सुरूच आहे ना, तर चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या दहा वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. मी परत सांगतोय, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करतात.
हे कोण चुत्या आहे काय तो असे मागणी करतोय? चुत्या आहे का तो कोणी साला? मराठी माणूसच आहे ना तो, का त्याची सुनता गेली आहे? विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचं आहे, काय पाहायचं आहे आणि कधी तलवार उपसायची आहे. ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उसळून बाहेर येईल. हे भाजप बीजपचं मला तुम्ही सांगू नका हो.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.